त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्याद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तूच गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी मस्तक हे पाया. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, जये गावी केला वास त्यासी नसावे उदास. शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता म्हणजे निरूपणाकरता निवडलेला अभंग. महाराष्ट्राचे लाडके संत, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, वयाच्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे आद्यगुरू, जगाचा संसार सुखाचा व्हावा याकरता आपल्या संसाराची राख रांगोळी करणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा असून या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय परमार्थाचा कार्यकारण भाव संबंध प्रतिपादन करतात. विठ्ठला. अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार श्री पांडुरंग परमात्म्याच्या असीम अगाध कृपेद्वारा मुक्त कैवल्य तेजोनिधी ज्ञानियांचे राजे, साधकांचे मायबाप, योग्यांची माऊली, अनाथांची माय, विश्वमाऊली ज्ञानोबाराय. अखिल विश्वाच्या परमार्थ उदरामध्ये व्याप्त असणारे तत्वज्ञ संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय, आदी करून संत महंत भाविक उपस्थित माता भगिनी, गायनाचार्य मृदंगाचार्य, गावातून परिसरातून उपस्थित असणारे कीर्तनकार, प्रवचनकार, श्रीमद भागवत कथाकार, आचार्य प्राचार्य, चित्रकार, पत्रकार, उभे राहिलेले, खाली बसलेले, दूर बसलेले, जवळ बसलेले, लांब बसलेले, गाड्यावर बसलेले, मंडपाच्या बाहेर बसलेले, जे कीर्तनाला आले ते, जे कधीच येत नसतात ते, जे येणाऱ्याला येऊ देत नाहीत ते, जे आजच आले ते, गावात सप्ताह चालू आहे माहीत असून घरी झोपले ते, सर्वांना दंडवत. विठ्ठला. कीर्तन सुरू करायच्या आधी हार काढून ठेवा म्हणलं, कारण माझ्या लक्षात आलं हारामुळं राहुल गांधी गेलते, राजीव गांधी. असू द्या, कीर्तनाला प्रारंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा की आजची ही सेवा माझ्याकडे काय निमित्ताने आली, काय कारणाने आली, आपण सर्वांना माहीत आहे. तरीसुद्धा कार्यक्रमाचा परिहार देणं हे वक्त्याचं, बोलणाऱ्याचं प्रथम कर्तव्य ठरत असते. या संबंधाने आता पूर्णत्वाकडे चाललेल्या चातुर्मास समाप्तीनिमित्त हरिभक्तपरायण आपल्या गावाचं वैभव म्हणण्यापेक्षा आपल्या परिसराचं वैभव गुरुवर्य तानाजी बापू यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नियोजनाखाली या सप्ताहाचं नियोजन केलेलं आहे. महाराज, निमित्त फक्त चातुर्मास आहे, नाही तर निमित्त लागतच नाही. मनात आला आणि सप्ताह केला, बस एवढं म्हणायला काय अडचण नाही. कारण करुणी स्मरण करवितो अनेका, स्वतःही भजन करणं आणि दुसऱ्याकुणी करून घेणे हे सत्वगुणी माणसाचे लक्षण असतात. कारण स्वतः तुकोबाराय गाथ्यामध्ये वर्णन करतात, भरपूर संतांनी वर्णन केलं की स्वतः परमार्थ करतो तो सुद्धा सत्वगुणी आणि स्वतः करून दुसऱ्या कोणीही करून घेतो ते सत्वगुणी माणसाचे लक्षणं सांगतात. विठ्ठला. की आपल्या समवेत आपल्या गावातील सर्वांना परमार्थ घडावा, सत्संग घडावा, याच एका निमित्ताने या सप्ताहाचं आयोजन केलं. आणि बालासाहेबांना बापून मला पहिल्यांदा फोन लावला, म्हणले महाराज पहिला फोन तुम्हाला लावला, तुमचा कोणता दिवस घालायचा? मी म्हणलं मग दावा सोडून कोणता घाला, मग काहीच अडचण येणार नाही. 4G लावून कीर्तन ऐकायचं सहजासहजी कळत नाही. विठ्ठला. आणि त्याच्यामध्ये ही चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्याकडे आलेली आहे. मी माझं महत् भाग्य समजतो, कारण आजची ही कीर्तन सेवा आहे. एरवी आम्ही बोलत असताना म्हणत असतो की आजची कीर्तनाची तारीख म्हणा, परंतु आजची सेवाच आहे. कारण ज्ञानोबाराय म्हणतात भूमी किती पवित्र आहे जर का बघायचं असेल तर त्याच्यामध्ये आलेल्या पिकावरून ओळखायचं असतं की भूमी किती पवित्र आहे. कारण ज्ञानोबारायांची उवी आहे, भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. भूमी किती पवित्र आहे जर का बघायचं असेल तर त्याच्यामध्ये आलेल्या पिकावरून ओळखायचं ते किती पवित्र आहे ते. आणि ही भूमी किती पवित्र आहे हे जर का बघायचं असेल तर साक्षात याचं जिवंत जागतं उदाहरण म्हणजे तानाजी बापू. विठ्ठला. कारण पवित्र ते कुळ
तेथे हरिचे दान. तेथे हरिचे दान.
कारण काकड्यामध्ये वर्णन आलं किंवा तिसऱ्या मंगलाचरणामध्ये, पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेती. स्वतः परमार्थ करणं आणि दुसऱ्याकडून करून घेणं हे सत्वगुणी माणसाचं लक्षण आहे, त्यांना हरीचे दास म्हणतात. कारण मी या ठिकाणी उभं राहिल्याच्या नंतर कोणाची स्तुती करत नाही, सर्वांना माहीत आहे, माझा स्वभाव पण आहे. कारण मी कुणाची स्तुती करत नाही, परंतु बापू माझ्याकडे पहा, ज्या ज्या वेळेला मी या रस्त्यावरून जातो त्यावेळेला माझे पाय आपोआप इकडे वळल्या जातात. विठ्ठला. आणि हे मी तुम्हाला समजून सांगावं याची गरज नाही, बापूला माहीत आहे. एकदा सकाळी सकाळी 5:30ला दरवाजा वाजवला होता. सकाळी 5:30ला बापू उठले बी नव्हते, बापूला वाटलं कोण होय की, मी निघलो बाहेर. एकदा घरी जाता जाता 9:30 वाजता. म्हणजे मी सहजासहजी कोणावर विश्वास ठेवत नाही, भेटीला तर जाणं लय दूर राहिलं, परंतु ज्या ज्या वेळेला या रोडवरून गेलो त्यावेळेला आपोआप इकडे पाय जातं ते, मग टाइम नाही पाहत आणि वेळ नाही बघत. विठ्ठला. आपल्या परिसराचं वैभव, आपल्या सर्वांना ज्यांचं जीवन आपल्यासाठी आदर्शयुक्त आहे ते म्हणजे हरिभक्तपरायण तानाजी बापू. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या सप्ताहाचं आयोजन केलं आणि त्याच्यामध्ये मला या चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा मिळाली. मी माझं महत्भाग्य समजतो. जास्त परिहारामध्ये वेळ न घालण्यापेक्षा अभंगावर बोलूया. कीर्तनाला उपस्थित आमच्यावर नितांत प्रेम करणारे आमचे हरिभक्तपरायण संदीप महाराज असतील त्यांना पण धन्यवाद देतो. त्याचबरोबर त्यांच्या बाजूला भारत महाराज असतील त्यांना पण धन्यवाद. एकूण आमचे काना असेल आदी करून ही गावातील भजनी मंडळी टोपरे माऊली असतील तुम्हाला पण धन्यवाद. 5-7 हार घालायला कुठे गेले हार? <laughs> जाऊ द्या, ठेवून दिले काय की त्याला वाटलं बुवा राजीव गांधीसारखा आपला नंबर लागतो का काय, इथं लागत नाही दुसरीकडे काही सांगता येत नाही. विठ्ठल. एकूण आमचे चोपदार असतील त्यांना पण धन्यवाद देतो. त्याचबरोबर ऋषिकेश बुवा, आपल्याच गावातील हरिभक्तपरायण जगन्नाथदादा असतील त्यांना पण धन्यवाद. माऊली नाव माहीत नाही मला. शुभम महाराज असतील तुम्हाला पण धन्यवाद. गजानन महाराज असतील त्यांना पण धन्यवाद. आणि बाबाजी असतील तुम्हाला पण नारदाच्या विनम्र अभिवादन करतो. आणि पखवाजाच्या बाबतीत मृदंगाचा राजा म्हणायला काय अडचण नाही, आमच्या हरिभक्तपरायण हनुमान दादा. एकदा टाळ्या वाजवायच्यासाठी. फुकटच्या टाळ्या जरा जोरात वाजवत जावा माणसानं. काय पैसे लागायले का वर्गणी द्यायला लागायली इथं? कौतुक करत जायचं महाराज. नागानं कातीन टाकल्यासारखा चपळ आहे माणूस, त्यांना पण धन्यवाद देतो. सर्वांचे चेहरे मला माहीत आहेत, नाव पण मला माहीत आहे, परंतु सर्वांचं नाव घेण्यामध्ये वेळ न घालता अभंगावर सुरुवात करूया. विठ्ठला.
या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय परमार्थाचा कार्यकारण भाव संबंध प्रतिपादन करतात. कसं आहे? असं एक सूत्र आहे किंवा असं एक वर्म आहे बघा, ज्या ज्याप्रमाणे आपण कर्म करत राहू त्या त्याप्रमाणे आपल्याला फळ निश्चित भेटणार आहे. अहो, तुम्ही चांगलं कर्म करा, तुम्हाला फळ चांगलं भेटणार आहे, आणि तुम्ही वाईट कर्म करा, तुम्हाला फळ वाईट वाईट आहे. एक असं भावगीत आहे, अभंग नाही, एक क्षेपक आहे की जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. ज्या ज्याप्रमाणे आपण कर्म, दादा याचा विको कमी करा, विठाला. ज्या ज्याप्रमाणे आपण कर्म करत राहू त्या त्याप्रमाणे आपल्याला फळ निश्चित भेटणार आहे. आणि हे का भेटते? कधी कधी जीवनामध्ये माणसाला असा प्रश्न पडत असतो की देवा, असं काय चुकलं आमच्या जीवनामध्ये की आमच्या जीवनामध्ये तू दुःखाचं डोंगर देतोस किंवा तू आमच्या जीवनामध्ये दुःख देतोस. कारण कधी कधी आपल्याला पण प्रश्न पडतो की देवा, अरे आम्ही रोज कीर्तनाला हजर आहोत, आम्ही रोज भागवताला हजर आहोत, नाही नाही आम्ही रोज रामायणाला पण हजर आहोत, तरी पण आमच्या जीवनामध्ये तू दुःख का देतोस? बघा ना ती समोरची माणसं, त्यांना कधी एकादश माहीत नाही, त्यांना कधी मंगळ सोमवार माहीत नाही, त्यांना सत्संग नावाची गोष्ट सुद्धा माहीत नाही आणि त्यांच्या जीवनामध्ये तू एवढं सुख देतोस, असा प्रश्न पडत असतो, सर्वांना पडत असतो. तुम्हा आम्हालाच असा प्रश्न पडतो, याच्यात नवल नाही. एक दिवस तुकोबारायांना सुद्धा असा प्रश्न पडला होता. तुकोबाराय देवाला म्हणतात, देवा असं काय चुकलंय की तू आमच्या जीवनामध्ये एवढं दुःख देतोस? कारण तुकोबारायांचा मुलगा दूध मिळालं नाही म्हणून मेला होता, तुकोबारायांची पत्नी अन्न मिळालं नाही म्हणून मेली होती. तुकोबाराय देवासोबत भांडण करतात, देवा तुझा माझा का रे वैरा, तुकोबाराय देवासोबत भांडण करतात, देवा तुझा माझा कारे वैराकार, दुःखाचे डोंगर दाखविशी देवा, तुझा आणि माझं काय वैरत्व आहे देवा. कारण तुकोबारायांचा मुलगा दूध मिळालं नाही म्हणून मेला होता. तुकोबारायांची एक पत्नी अन्न अन्न करता मेली होती, कारण दुष्काळी पिढीला द्रव्य केला मान, स्त्री एक अन्न अन्न करता मेली. तुकोबाराय देवासोबत भांडण करता, देवा अवघ्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्या घरातली 4 माणसं मरण पावली, देवा असं तुझं आणि माझं काय वैरत्व आहे? असा प्रश्न तुम्हा मला पण पडत असतो, तुकोबारायांना सुद्धा पडला होता. आणि याचं उत्तर मला द्यावं लागेल. आपल्या जीवनामध्ये जेवढं काही दुःख येते ते देव देत नसतो, तर ते ज्याच्या त्याच्या कर्मानुसार येते.
केले कर्म झाले तेची भोगावे.
केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐसी गती. ज्या ज्याप्रमाणे आपण कर्म करत आहोत तेच आपल्याला भेटणार आहे, तेच. आणि आपल्या जीवनामध्ये जेवढं काही दुःख येते ते दुसरीकडून येत नाही, ते आपल्या कर्मानुसार येते महाराज. कारण कर्म कोणालाही चुकत नाही. नामा म्हणे कर्मरेखा देवाधिका चुकेना. तुमचं आमचं द्या सोडून मोठ्या मोठ्याला सुद्धा कर्म चुकलं नाही. आपण ज्याप्रमाणे आता कर्म करत राहू त्याचप्रमाणे आपल्याला फळ भेटणार आहे. तुम्ही चांगलं कर्म केल्याच्यानंतर त्याची पावती तुम्हाला चांगलीच भेटणार आहे, परंतु तुम्ही वाईट कर्म करत असाल तर त्याची पावती तुम्हाला वाईटच भेटणार आहे. दुसरं द्या सोडून या ठिकाणी एका हातानं करायचं आणि दुसऱ्या हातानं भरायचं, कारण येथेच कर आणि येथेच भर. लपशील कुठं? आपण जसं कर्म करत राहू त्याप्रमाणे आपल्याला फळ भेटणार आहे. म्हणून आयुष्यामध्ये कधी पण कर्म हे चांगलं करायचा प्रयत्न करायचा, कारण जीवनामध्ये जेवढं काही दुःख येते ते दुसरीकडून येत नसते, ते आपल्या कर्मानुसार येत असते. तुम्ही बघा, एक उदाहरण आहे. जुन्या काळामध्ये धान्याची साठवण करण्यासाठी एक कोठी असायची, त्याला काय म्हणतात हो? हां हां, प्रत्येक इकडे वेगवेगळे भाषा असतात, फरक पडत असते. काय म्हणतात त्याला? कणिंग. आमच्या इकडे त्याला कणिंग म्हणतात. त्याला दोन तोंड असतात, वरून टाकायचं वेगळं आणि खालून का. आता कणिंग आताच्या पोराला कळणारच नाही, काळ होता जुना. मला तर वाटते आता कणिंग अशी प्रदर्शनाला ठेवावं लागेल, याला कणिंग म्हणतात. जुना काळ होता, जुन्या काळात महिला मंडळ जुन्या काळामध्ये पाणी भरायचं म्हणजे तरी त्रास होता की नाही? कुठं जा लागायचं पाणी भरायला? इरीला जायचं, पाणी शेंदायचं, घरी आणायचं, रानात टाकायचं, होता की नाही त्रास? आता राहिला का? आता राहिला का? आता डायरेक्ट नळाला जायचं, तोटी फिरवायची, हांडा भरून आणायचा, रानात टाकायचं. बायाच्या पुढच्या चॅप्टर झाल्या, बाया डायरेक्ट नळाला नळी लावतात, नळी डायरेक्ट राजनात. आमचं लग्न होईपर्यंत होणारच नाही, पण झालं एखादी वार. आम्ही जर बायकोला पाणी मागितलं महाराज, तर बायको डायरेक्ट नळी कोंबणार तोंडात, ती काय पिणार? एवढा काळ बदलून गेला महाराज. विठ्ठल.